नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत. मी विशाल. मी आता अंबाजोगाईतल्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात आहे. इथे जो शिवराज दिवटे परळीतला, त्याला मारहाण झाली होती, तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल. आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं. त्यानंतर अनेक जणांनी इथे भेटी दिल्या. पण या प्रकरणामागची स्टोरी काय आहे, प्रकरण नेमकं कशामुळे घडलंय, खरंच यात जातीयवादामुळे हे घडलंय का? त्याचे वडील स्वतः माझ्यासोबत आहेत, शिवराज दिवटेचे नारायण दिवटे, जे लिंबोटा गावचे आहेत. आणि शिवराज सुद्धा इथे बाजूला आहे, त्याला सुद्धा मी काही प्रश्न विचारणार आहे, पण सुरुवात मी यांच्यापासून करणार आहे. तो लातूरला शिकायला होता, ते आल्यानंतर नेमकं गावात काय घडलं होतं?
हो. काही नाही, गावात तर तिकडून आला ते मामाच्यात गेला 2-4 दिवस.
हां हां
मग काल आमच्या भावकीतलं एक लग्न होतं त्या दिवशी.
हां हां हां
मग ते आम्ही गावात राहिल्यामुळे आम्हाला पाहुण्याचं आमंत्रण होतं.
हां
मग तिथं शिवराजला मी सांगितलं की जा तिथं कार्यक्रमाला आणि कार्यक्रम करून ये वापस.
हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर ते गेला तिथे कार्यक्रम, जेवण वगैरे केलं त्यानं.
हां हां
आणि तिथं मग ते पोराचं आणि त्याचं काहीतरी जलालपूरच्या पोराचं काहीतरी झालं तिथं.
हम्म हम्म हम्म
मग हे साईडलाच उभा होता.
हम्म
मग ते संशयावरून त्याला ह्याला त्यानं किडनॅप करून जंगलात नेऊन अमानुष मारहाण केली त्याला.
हा, आता त्याच्यात आधी एक मारहाण झाल्याचा व्हिडिओ आलाय, त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहित होतं का?
नाही, काही नाही माहित.
त्याच्याबद्दल काय माहित नव्हतं.
नाही.
तो बाजूला उभा दिसतोय, त्याचं काही आधी माहिती नव्हतं.
हो. नाही नाही, काहीच माहीत नाही.
आणि हे जे पोरं आहेत मारहाण करणारे, त्यांना तुम्ही याच्या आधी कधी बघितलेलं? त्याच्या परिचयाचे आहेत ते मित्र वगैरे त्याचे?
नाही नाही, त्याच्या परिचयाचे नाही तर.
हम्म.
आणि मी सुद्धा बघितलं नाही. मी परळीतच राहतो, मी कार्यकर्ता जरी राष्ट्रवादीचंच काम करतो मी.
नाही. हा हा हा.
तर मी त्याला कधी काय बघितलेलं नाही काही.
हम्म. आता काल व्हिडिओ, म्हणजे काल नाही, व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून ते प्रकरण सगळ्यांनी, म्हणजे काही जणांनी आपापल्या पद्धतीने सांगतात की जातीवादातून झालं किंवा काय, तसं काही त्याला रूप आहे?
नाही नाही, जातीचा काही याच्यात संबंध नाही.
हम्म. तर तुमच्या गावात, म्हणजे मी तर असं ऐकलंय की लिंबोटा गावात कराड आणि दिवटे भावबंदकीसारखे आहेत, एकमेकाच्या लग्नात आहेर घेऊन जातात
हो हो, भाऊबंदकी. हो, 4 ते 5 पिढ्यापासून आम्ही भाऊबंदकीचे दिवटे.
कराड आणि दिवटे. हा, पण
हो. आणि काल पण गावात आमच्या सर्व गावानं मुंडे दिवटे सगळेच मिळून त्यांना न्याय मिळण्यासाठी आंदोलन केलं.
हम्म हम्म हा, म्हणजे बाकी सगळ्यांनी तुमच्या गावात, आता गाव जवळपास तिथं वंजारी जास्त आहेत, हा
हो, वंजारी जास्त आहेत, 70-80% वंजारी.
80% वंजारी आहेत, त्यांनीच काल मोर्चा काढला आंदोलन कारवाई करण्यासाठी.
हो, त्यांनाच मोर्चा काढला. फुलचंदभाऊ कराड आणि गोविंद कराड हे सगळेच आंदोलनात होते.
हम्म हम्म हम्म
सगळे गावाला महिला पुरुष सगळेच होते.
सगळेच होते. हा, म्हणजे तसं जो काही जातीवादाचा आधी याला सांगितलं की जातीतून मारलंय किंवा काय, तसं काही नव्हतं.
नाही, जातीचा काही संबंध नाही.
हे मुलं जे होते म्हणजे मारणारे, ते असं ऐकण्यात येते की ते तशाच प्रवृत्तीचे आहेत, गुंड प्रवृत्तीचे, दहशत तयार करण्यासाठी.
हो, ते ड्रग्स गांजा वगैरे ते घेणारे मुलं आहेत सगळे.
हम्म
आणि त्यांना ते हे प्रकरण केलं त्याच्यात. ह्याच्यात जातीचा काही रंग वगैरे नाही, ते जात धर्माचा कोणताच नाही.
हम्म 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 हम्म
आम्हाला फक्त न्याय मिळावा.
हा हा.
आता याच्यात दोन विषय आहेत. मारहाण झाली, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने याला जातीचा रंग असेल किंवा जे काय देत असेल तो देण्याचा प्रयत्न केला गेला. काल धनंजय मुंडे पण इथे भेटून गेले वाटतं, तर धनंजय मुंडे पण इथे येऊन गेले होते, मनोज जरांगे इथे भेटून गेले, अनेक जण इथे भेटून जातात.
हो, आमचे साहेब.
आता अजितदादा पण भेट देणार आहेत. शिवराज सुद्धा इथे स्वतः आहे, बाजूला तो आजारी आहे, त्याला मारहाण भरपूर झाली. त्याच्यामुळे आपण त्याच्याकडून सुद्धा काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नेमकं प्रकरण काय घडलं होतं. शिवराजला या संपूर्ण प्रकरणात दोन प्रश्न मी विचारणार आहे. शिवराज, तब्येत बरी आहे तुझी आता?
हां, थोडीफार.
बोलता येतं व्यवस्थित?
हां, नाही.
तेवढं फार बोलता येत नाही.
हां.
डोळ्याला तोंडाला मार लागलाय काय?
नाही. छातीवर मार लागल्यामुळं कसं ते दुखतंय, म्हणजे बोलतो.
हा, सावकाश, तुला शक्य होईल तसं बोल. ही तुमच्या वादाची सुरुवात कशी झाली होती नेमकी? म्हणजे कारण तुला सगळ्यात जास्त तुला माहिती आहे, सगळ्यात जास्त तुला माहिती, शक्य तसं बोल फक्त.
ते मी जलालपूरला गेलतो.
हा.
तिथून ते भांडणं चालते त्याचे वाद.
हम्म.
मग तिथून वाद मी फक्त साईडला होतो.
हम्म.
ते वाद झाल्यानंतर मग तिथून मी गेलो.
हम्म.
गेलो की मला किडनॅप केलं.
हम्म.
त्याच्यानंतर वरी रत्नेश्वरी डोंगरावर नेलं.
हम्म.
तिथं बेदमपणे मारहाण केली
हम्म.
आणि संतोष देशमुख पार्ट 2 करणार असं म्हणले, ह्याला सोडायचं नाही असं.
मारताना तसं म्हणत होते.
हां.
त्यांना तू ओळखतोस आधीपासून?
नाही.
तुला मारहाण करताना म्हणजे त्याच्या आधी पण एक व्हिडिओ आलाय की तू तिथे बाजूला उभा आहेस, तुझा काय त्याचा संबंध दिसत नाही, पण नंतर तुला कसं काय ओढलं त्यांनी त्याच्यामध्ये?
माहीत नाही.
तसं माहित नाही. आता त्याच्यात एक तपासात एक हा
ते मग असं म्हणत होते की हे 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 बी होतं असं.
तिथं मारायला हे बी होतं असं म्हणले. आता त्या तपासात अजून एक माहिती आली, ते एक जलालपूर नावाचा गावातला एक मुलगा आहे काळे नावाचा, त्याने माहिती दिली की याने तुम्हाला शिव्या दिल्या त्या वगैरे असं काहीतरी.
असं काही माहीत नाही.
तसं काही तुझ्या ऐकणार नाही. तर आता त्याच्या तपासात त्याचं पण नाव समोर आलंय. आणि दुसरं असं, तुमची अशी ऑनलाईन वगैरे कशी ओळख नव्हती आधी? फक्त परिचय होता, म्हणजे या आजूबाजूच्या गावचे आहे तेवढा. आणि हे काही जण असं म्हणतायत की तुम्ही त्या कुठली तरी गेम एक ऑनलाईन खेळत होते पोरं, ते सगळे ते पोरं खेळायचे, तिथून संपर्क होता आणि त्या गेमवर काहीतरी वाद झाला, तसं काही होतं का? तसं काय नव्हतं. तर एक मिनिट, आता त्याला जास्त बोलता येत नाही, तर त्याचे वडील सोबत आहेत, परत मी त्यांनाच एक दोन प्रश्न विचारणार आहे की या सगळ्या प्रकरणात एक मिनिट. लातूरला कधीपासून शिकायला आहे?
2 वर्ष झालं ना, 11 वर्ष.
2 वर्ष झाले.
हां.
हां, आता तुमच्या परळीत म्हणजे तुम्ही बघत असाल की तो ट्रेंड आलाय मारायचा आणि व्हिडिओ व्हायरल करायचे.
हो आहे.
ही दहशत नेमकी कशामुळे आहे? लोक असं का करतायत?
आता ही दहशत बा ते पोराची समजा की ते त्याच्या मागं काहीतरी कोणाच तरी पाठिंबा असन, मग ते त्याशिवाय एवढं करू शकत नाही साहेब.
हम्म हम्म हम्म
कारण दिवसा अपहरण करून आणि नेणं आणि हे करणं म्हणजे परळीसारखं आपल्या ठिकाणी, त्याच्यातून ते ते मारताना देखील म्हणत होते आमचं कोणी वाकडं करीत नाही.
हम्म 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 हम्म
ही दहशत कुठून आली ह्याची जाळीमुळी काय असतील की भाऊ असतील, ह्यांना मुळी सगळं ठेवायला बाहेर काढून टाकावं.
हम्म हम्म हम्म. काल धनंजय मुंडे आले, त्यांना तुम्ही सांगितलं, तक्रार केली सगळी?
हो, सांगितलं, साहेबाला सांगितलं.
ते काय म्हणाले?
साहेब बी स्वतः म्हणले हे ड्रग्सवाले पोरे सगळे एकालाही सोडायचं नाही, जेवढे व्हिडिओमध्ये दिसतील तेवढ्याला सगळ्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि ते अल्पवयीन कोण दोन पोरं म्हणतात ते अल्पवयीन नाहीत, पण त्यांच्यावर बी तीच कारवाई करण्यात यावी.
हम्म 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 हम्म. तर शिवराजला या प्रकरणात अमानुष मारहाण झाली होती. त्याचा डोळ्या एक काळा निळा झालाय, त्याचे पाय पण फ्रॅक्चर आहेत आणि त्याच्या हाताला पण बराच मार लागलाय. तर त्याला सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत अंबाजोगाईच्या रुग्णालयामध्ये. आणि त्या मुलांना अटक करण्यात आली, जवळपास सगळे अटक झालेत ना त्यातले?
नाही, सगळे झाले 9 काय झाले.
9 अटक झालेत, आणखी काही बाकी आहेत, कारण त्यात जवळपास 10 ते 15 मुलं होते आणि त्याच्यापैकी आता 9 जण अटक केलेत. अल्पवयीन जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण दुसरी गोष्ट जी होती की जातीयवादातून झालंय किंवा जातीयवादात याला रंग आहे, तर तसं नाही असं यांचं म्हणणं आहे, कारण स्वतः यांनी सगळी घटना पाहिली, मुलाचे ते वडील आहेत. आणि दुसरी गोष्ट की त्या आरोपींविषयी जी काय माहिती मिळते तर त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी जरी नसली तरी ते गुंड प्रवृत्तीचे आहेत, ते नशा करतात अशी परळीतनं माहिती मिळते आणि त्यांना स्वतःची दहशत तयार करायची होती म्हणून त्यांनी तो व्हिडिओ खरं तर काढून सोशल मीडियावर स्वतःहून व्हायरल केला की आमची दहशत आहे, आमच्या नादाला लागलं तर काय होईल, हे दाखवण्यासाठी त्यांनी शिवराज दिवटेला मारहाण केली. आधी सुद्धा त्या मुलांना मारहाण झाली होती, पण या दिवटेचा काही संबंध नव्हता शिवराजचा, तरीही त्याला त्यात ओढलं गेलं आणि नंतर त्याला मारहाण करण्यात आली. तिथल्याच जलालपूर नावचा एक जलालपूर गावचा एक मुलगा आहे, त्याने टिप दिली होती की शिवराजने तुम्हाला शिवीगाळ केली आणि त्याच्यावरून त्याला त्याच्यानंतर पकडण्यात आलं. पोलिसाचा तपास सगळा करतायत, तपासात आणखी सुद्धा गोष्टी समोर येणं अपेक्षित आहे. पण ही जी गुंड प्रवृत्ती आहे ती थांबण्यासाठी, या मुलांना जरब बसण्यासाठी कडक कारवाईची गरज आहे. आणि आता या मोठ्या टोळ्यांमध्ये याचं रूपांतर होईल आणि गुंडगिरी जी आहे ती आणखी फोफावत जाईल. एवढं तर आपण इथेच थांबतोय. चॅनल सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू नव्या व्हिडिओत.